दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामुंडी गावाजवळील पुलाचे काम सुरू झाले, पण पावसाळ्यात संबंधित कॉन्ट्रॅक्टर व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रार करून सुद्धा पर्यायी व्यवस्था चांगली करून दिली नाही. त्यामुळे दिनांक 4 ऑगस्ट रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे पर्यायी रस्ता हा पूर्णपणे पाण्याखाली होता. त्यातच एका व्यक्तीचा पाण्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला. तरी सुद्धा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. यावेळेस आपल्या इगतपुरी तालुक्यातील भावी आमदार गोपाळ लहांगे साहेब व स्थानिक नागरिकांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टर व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली आहे.
आपण बघत आहात की सामुंडीजवळील इथं हे ब्रिजचं काम ऐन पावसाळ्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने चालू केलं होतं आणि पर्यायी रस्ता म्हणून त्यांनी या रस्त्याचा वापर केला होता. पण या रस्त्याकडे सार्वजनिक विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे काल हा संपूर्ण परिसर हा पाण्याखाली गेला होता आणि जवळपास 25 ते 30 गावांचा संपर्क तुटलेला होता. आणि त्या त्या अनुषंगाने आज सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आज नवीन मोऱ्यांचं काम चालू केलं आहे. आपण बघत आहात की लांबच लांब लागलेल्या वाहनांच्या रांगा आहेत. इकडं सर्व गाड्यावाले थांबलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर या पर्यायी रस्त्याचे काम लवकरात लवकर केले असते तर अशी परिस्थिती आली नसती.
माझा भाऊ संपत शंकर गोटे हा सामुंडी पुलाचे काम चालू असताना तिथं खालच्या साईडला तात्पुरती रस्ता काढून तिथून पाण्याची ओळ चालू असता जोरदार पाणी होतं, त्या पाण्यातून यावं लागलं त्याला. पुलाचं काम बांधकाम कमी होतं. जर बांधकाम कमी नसते तर तो घरी आला असता, त्याचा मृत्यू झाला नसता. म्हणून याला जबाबदार प्रशासन आहे.
तरी म्हणजे खूप मोरीवरून पाणी जात असताना म्हणजे शाळेच्या मुलांची ही खूप गैरसोय होते. मुलांना 2-2 दिवस शाळेत तिकडे ते साईडला जाता येत नाही. आणि मी स्वतः इथंच म्हणजे रस्त्यापाशीच माझं घर आहे, त्यांना मी सांगितलं याच्या 15-3 एक महिना आधी का तुम्ही हा रस्ता पर्याय मार्ग हा व्यवस्थित आमच्या शाळेतले मुलांना जाण्यासाठी व्यवस्थित करा. त्यांनी असंच उत्तर उडाउडी दिलं, 1-2 करू, आज करू, उद्या करू, अशा पद्धतीने त्यांनी हे सगळं हे केलं. आणि कालची परिस्थिती अशी झाली का एक आपले इथलेच आदिवासी व्यक्तीचं येताना ते वाहून गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. तरी आज ते तरी पण ते इथं येऊन आमच्याशी थोडीशी उघड भाषा बोलतात का करू, असं करू, तसं करू. तर तेच आमची ग्रामस्थांची एवढीच मागणी आहे का व्यवस्थित पर्यायाने करावं आहे.
माझं म्हणणं असंच आहे की शाळेतले जाणारे लोक आहेत, सामुंडीला बँक आहे, कारण एवढे विभागातली बँक आणि सामुंडी शाखा ही महत्त्वाची आहे, मध्यस्थरी आहे. आणि मला हेच म्हणायचे आहे की आमचे लोकप्रतिनिधी हे आमचे आमदार म्हणून, लाडके आमदार म्हणून आम्ही मानलेले होते, पण ते आता लाडके आमदार म्हणून ते आमच्या विरोधात जाऊन आमच्या लोकांचं, आमच्या आदिवासी असून आमच्या आदिवाशांचं त्यांनी हाल केलेले आहेत.
जीवावर उठले.
आज या परिस्थितीला त्यांचं कुठलंही लक्ष नाही. आमच्या ग्रामीण भागामध्ये त्यांनी अतिशय ग्रामीण
कोणी असतील तेव्हा ते येतील, परंतु सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे का ज्यांनी जे जबाबदार आहे त्या कुटुंबातला जो बळी गेलाय त्याला जबाबदार आहे त्यांच्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी सगळ्यांची मागणी आहे.
यावेळी सामुंडी गावचे लोकनियुक्त सरपंच अशोक रावजी गवारी, आदिवासी सामाजिक युवा कार्यकर्ते शिवनाथ खाडे, माजी सरपंच लालू आचारी, सामाजिक कार्यकर्ते छगनभाऊ आचार्य, सामाजिक कार्यकर्ते संतोष लहांगे, गणेश खाडे, महेश खाडे, पांडुरंग गवारी तसेच गावातील युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.